दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
वडकबाळ येथील सीना नदी परिसरातील पूरग्रस्तांना सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते चादर, जेवण आणि नाश्ता देण्यात आला. महापुरामुळे नदीकाठच्या घरामध्ये पाणी शिरून कुटुंब उद्ध्वस्त झाली. या पूरग्रस्त गावांच्या पाहणीसाठी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आले होते. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांना दिलासा देत नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला. या पुरानं नदीकाठच्या लोकांचं अतोनात नुकसान झालं असून याची जाणीव ठेवत पोलीस प्रशासनानं देखील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आपला हात पुढं केला. यावेळी तहसीलदार सुजित नरहरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस पाटील अशोक पुजारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.